मी फिरतोय कोल्हापूर. दुपारच्या 2:30 वाजले.
फोन कर मला.
शेतावर चाललोय, शेतावर.
शेतावरती बसतो कुठेतरी. काय बाबा, पाणी चालू आहे. काय घ्यायचं?
तुझं किती लांब आहे? हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एकदा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे 2-3 दिवसानंतर ब्लॉग बनवतोय आणि आपल्याकडे जेवायला पाहुणे आलेले आहेत, श्रीजा अँड तनिषा. दाखवतो तुम्हाला.
बोल तू तुझ्या.
चला, आमची वडावची श्रीजा आली आमच्याकडे जेवायला, सोबत तनिषा पण आली, तेजूची पोरगी, ही दीक्षाची पोरगी.
सांगा काय काय खाते ते.
यांना आज मागवले आज लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
खाशील ना का पिशील? हा, खाईन पिन. पोट भरून खा. हा काय लगेच पाणी नको पिऊ.
पाणी पिता.
अजून काय पाहिजे?
अजून काय अजून?
सलाड बिलाड. चला, आज आहे बड्डेचा बेत झालेला, पार्टी आज आहे. त्या पोरींना पार्टी पाहिजे होती. चला, आता आपला आता जस्ट काम आवरलेलं आहे, जेवून घेऊया आपण. जेवायला काय चिकन लॉलीपॉप सगळं आहे, जेवून घेऊया. चला, जेवायला तर भाकरी आहे, चिकन आहे आणि तळलेले पीस आहे आणि कलेजी पेट आहे. चला तर मित्रांनो, जस्ट जेवलो आहे. चिकन खायला का मजा नाही आली, कारण गरमीचं चिकन जातच नाही. 2 दिवस पडलाय पाऊस आणि बॉर्डरवरती पण युद्ध चालू आहे. काय बोलायचं आणि काय नाही. आणि मी चाललोय जरा बाहेर आज संध्याकाळी, कपडे वपडे इस्त्री करतोय. प्रिशाला आलाय कॉल.
मम्मा किधर है?
बाजूच्या अंजलीचा.
बोलते मम्मा.
ते लोक गेलेत गावी.
मम्मी किधर है पूछ रही है. हाँ देख, बस बोल रहे, देख, बोल. हाँ.
हाँ, नहीं, मुझे लगा है नहीं, उसको बात करनी थी ना प्रज्वल को. उस दिन भी उसको पीछे लगा नहीं लगता है फोन. हाँ, इधर बारिश बहुत गिरा 2-3 दिन. नहीं, अभी नहीं, आज तो नहीं गिरा, कल गिर रहा था. शाम को दोपहर हो जाते ना गिरने को.
झोप, गाई कर, गाई ये सोनूला, गाई ये पिछोडीला, पिछोडीला गाई ये, गाई ये पिछोडीला, पिछोडी पिछोडी गाई गाई पिछोडी पिछोडी गाई गाई.
उधर नहीं गिरा गाँव में? हाँ, नहीं, इधर थोड़ा दूर ये होता है.
झोप आली तुला? गाई आली, गाई आली तुला. झोप झोप, गाई कर.
2 hours later.
Kurla Dadar Byculla station platform क्रमांक 6 वर.
चाललो कोल्हापूरला, बसची वाट बघतोय. तर आता मित्रांनो, आपण आता 6:30ला पोचलो कोल्हापूरला. तिथून आता आजराला चाललोय. ही बस आहे आपली. जाम डेंजर प्रवास आहे. संध्याकाळी 7:30ला बस सुटले, 6:30ला कोल्हापूरला पोचलो. आता इथून परत आजराला जायचं, एक तास लागेल अजून. बोलतो गेलाय वॉशरूमला, मी जाऊन आलो.
चला पोचलो आजऱ्याला. आजरा बस स्टॉप पोचलेलो आहे.
मुंबईत आहे.
चला आम्ही फिरतोय कोल्हापूर. दुपारच्या 2:30 वाजले.
फोन कर मला निघतो.
शेतावर चाललंय, शेतावर.
हा, अरे शेतावरती बसतो कुठेतरी. अरे घेऊन ये रे,
जबरदस्त क्लायमेट.
हम्म. ठीक आहे, चल.
आता दाखवतोय उजडल्यावरती. बरंच काम बाकी आहे तुम्ही.
हम्म.
इथं चाललंय प्रॉपर्टीवरून भांडणं. हे कसले टाकले पत्रे?
कौल आहेत, सिमेंटची कौल आहे.
सिमेंटचे गोळा रे.
सिमेंटची कौल आहे, ठीक आहे.
मस्त आहे मग.
त्या अजून कलर पण तेवढं.
बाहेरचा पण मस्त आहे.
तिकडचं पण ते पण पडलं आमचं आहे.
हम्म.
असंच आहे. म्हणजे भाऊंदाचं ही दगडं पडल्यात ना, ते तिथून इकडं त्याचं आहे, तिथून इकडं माझं आहे.
हो. हम्म.
डिवाइड. हे जुनंच आहे. ते पुढचं मी अर्ध प्लास्टर केलंय, हे करायचं आहे अजून.
हो. मागचं आले.
हे पूर्ण मी आता विकत घेतले, हे विकत होता.
हो.
त्याला हे दोन सोफे आलेले, पुढचे दोन सोफे मला आले.
हम्म.
हे पण विकत आला.
इथं का भाड्याने पण देता येत नाही ना?
नाही, भाड्याने देता येतं, पण कोण नसते रे सहसा इकडे तसं.
हम्म. चला उन्हातून आलोय. आई बनवते लिंबू सरबत. चला आता लिंबू सरबत पिलेलं आहे मस्त. आणि आता आम्ही चाललोय शेतावरती सचिनच्या. ऊस आलेत का? का टाइम आहे?
ऊस एवढे ऊस आता नाही आहेत.
हा. हे आज ऊसाची झाड आहेत नाही ही?
हं? नाही नाही, ही नाही, ही गोस म्हणजे म्हशीला पेंडी असतात ना गाईला, ते ऊसासारखाच प्रकार आहे तो.
हा हा. हम्म. फणस.
काय बाबा, पाणी चालू आहे. काय घेता?
तुझं किती लांब आहे? हा, इथून पूर्ण झाडापर्यंत.
त्या झाडापर्यंत.
हा.
हा.
ऋषी कधी आला मग? हा हा हा. चला तर आता उसाच्या शेतातून आलोय, जेवण बिवून गेलो मस्तपैकी. आता बसलोय थोडा बाहेर, बघूया आता पुढचा प्रोग्राम कसा काय. बहुतेक निघायचा विचार चाललाय उद्या सकाळी आणि देवीच्या मंदिरात जायचं सकाळी उद्या. आता गर्दी असेल म्हणून जात नाही. चला तर मित्रांनो, आता रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत आणि आपण आलो आहे महालक्ष्मीच्या मंदिरात. चला तर मित्रांनो, रात्री कोल्हापूरचं दर्शन घेतलं. 10चा लास्टचा टायमिंग होता, पण कसं दर्शन झालं आणि मग 10:30ची ट्रॅव्हलर होती, मग ती पकडून आलो. सकाळी सायन हायवेला उतरलो आणि 7 वाजता. चला तर मग असा आपला होता कोल्हापूरचा ब्लॉग. व्हिडिओमध्ये इतकं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.